ब्लाऊजला जर फिनिशिंग चांगली यायची असेल, चांगली करावं वाटत असेल तर त्यासाठी चांगलं अस्तरसुद्धा जोडून घ्यावं लागतं. तर अस्तर जोडताना काही ट्रिक्स, काही टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आणि अस्तर हे परफेक्ट जोडायचं. आता हे पाहू शकता तुम्ही, याला आपल्याला थोडंसं जॉईंट आलेलं आहे, कारण कपडा खूप कमी असल्यामुळं आपल्याला हे ब्लाऊज थोडंसं काटकसरीने शिवायचं आहे. आणि असंच ब्लाऊज जर तुमच्याकडं आलं तर कशा म्हणजे कोणत्याला जॉईंट द्यायचा, तो कसा द्यायचा, परफेक्टली कुठंच चोळ घोळ न येता आपल्याला हे जॉईंट द्यायचं आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे, पाठीमागच्या भागाला आणि हे वेलवेटचं अस्तर अस ब्लाऊज असल्यामुळं अस्तर जोडायला खूप अवघड जातं. तर ते आपण सोप्यात सोपं कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला अस्तर पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित, काने कोपरे व्यवस्थित करायचे आणि मध्ये तुम्ही एखादी पिन वगैरे लावू शकता. कारण काय होतं की हे वेलवेटचा कपडा जो आहे अस्तर जोडताना ना खूप असा म्हणजे हात जरी लागला तरी पण गोळा होतो, तर तो होऊच नाही. त्यासाठी व्यवस्थित असं म्हणजे थोडं मारलं की लगेच असं पसरून घ्यायचं, हाताने फिरवून घ्यायचं, म्हणजे जो खालचा जो चोळ पडतो तो निघून जातो आणि अस्तर जोडताना म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. तर या प्रकारे तुम्हाला वेलवेटचं अस्तर जोडून घ्यायचं आहे परफेक्टली. आता पाहू शकता आपण हे मागच्या भागाला दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि ही दाबटीप देणंही आवश्यक आहे, कारण ब्लाऊज परफेक्टली म्हणजे फिनिशिंग येते दाबटीप दिल्यामुळं आणि जो अस्तरचा कपडा आहे तो वरून दिसत नाही, त्यासाठी आपल्याला ही दाबटीप द्यावी लागते. आणि ज्यावेळेस आपण ही वरची टीप फिनिशिंगची टीप मारतो तर ती टीप मारताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी खालून पण आपली ही टीप दिसणार आहे, त्यासाठी एकदम एका लाईनीत रेषेत ही टीप मारायची आहे. तर या प्रकारे आपण असं म्हणजे टीप मारून घेतलेली आहे आणि थोडं म्हणजे मशीन फिरवायची की लगेच हात फिरवायचा, म्हणजे हे अस्तर म्हणजे वेलवेटचा जो कपडा आहे खालचा आपण जरी वडलं थोडं तर इकडं तिकडं होत नाही, व्यवस्थित असं करून घ्यायचं. जर या प्रकारे जर तुम्ही जर केलं तर जरी अस्तर म्हणजे ब्लाऊज वेलवेटचं असलं तरी पण गोळा होत नाही आणि परफेक्टली म्हणजे टीच करता येतं. तर या प्रकारे आपलं हे अस्तर पाठीमागचा भाग आपण जोडून घेतलेला आहे आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून टाकायचं, म्हणजे ब्लाऊजला जी फिनिशिंग येते ती परफेक्टली येते. आता हे अस्तर आपलं म्हणजे मागचा कपडा कमी असल्यामुळं आपल्याला तो काळा जो प्लेन भाग आहे तो घ्यावा लागला, तो जर घेतला नसता तर ब्लाऊज आपलं बसलंच नसतं. हा पाठीला जातं एक काट म्हणून आपण त्याचा उपयोग म्हणजे करू शकतो बा.
तर या प्रकारे आपण मागचं आता आपल्याला गळा म्हणजे आता तुमचं जर शोल्डर जर उतरत असेल, गळा उतरत असेल तर काय करायचं, गळा रुंदी ही फक्त सव्वा दोन घ्यायची आणि लईच उतरत असेल तर दोनच इंच घ्या गळा रुंदी. असं जर तुम्ही केलं तर तुमचं ब्लाऊज म्हणजे गळा शोल्डर उतरणार नाही आणि परफेक्टली बसेल. तर सव्वा दोन दोन जर लई तुमचं म्हणजे शोल्डर जर असं उतरत असेल तर दोनच इंच घ्यायचं, म्हणजे शोल्डर तुमचं उतरणार नाही आणि ब्लाऊज परफेक्टली बसेल. आता पाहू शकता आपण हे पानगळा आपण दिलेला आहे, गोलमध्ये पान आहे म्हणजे एकदमही पानगळा नाही, एकदमही गोल नाही. आणि जर तुमचे गळे उतरत असेल तर ही ट्रिक्स वापरायची. गळा हा म्हणजे थोडासा खालून पसरट न करता असा पानगळा टाईप करायचा, म्हणजे ब्लाऊज उतरत नाही, गळा फिट्ट बसतो. बऱ्याच जणांचे ब्लाऊज ना उतरतात, गळे जर मोठे केले तर ते उतरतात, तर त्यासाठी त्यासाठी तुम्हाला या प्रकारे करायचं आहे परफेक्टली. तर पाहू शकता. आणि हे अस्तर आपण मागची जी टिप देतो तर ती ना काय होतं, वरचाच कपडा येतो आणि खालचा कपडा जो असतो तो तसाच राहतो, तर त्याच्यावर आपण टिप मारून घ्यायची, म्हणजे करेक्ट आपलं हे म्हणजे अस्तर जो टक्स आहे तो घेता येतो. आता हे पहा, आपल्याला म्हणजे क्रॉसपट्टीला जॉईंट आहे तर जॉईंट कसा द्यायचा पाहू शकता. या प्रकारे आपण अगोदरच क्रॉसपट्टी पण ठेवलेली आहे, कारण आपल्याला कमी जास्त होईल म्हणजे फिनिशिंग खराब होऊ नये त्यासाठी आपण ही कागदाचं आपण ज्यावेळेस ब्लाऊज कट केलं अस्तर पेपरवर तो पण आपण क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि ती ठेवूनच आपण व्यवस्थित नंतर करून घ्यायचं. आणि अस्तर पण म्हणजे आपण अस्तरचंसुद्धा क्रॉसपट्टी व्यवस्थित कट केलेली आहे. आता ही अस्तरची क्रॉसपट्टी त्याच्यावर ठेवून आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे या प्रकारे. आता हे साईड मात्र जोडताना ना परफेक्ट पाहून घ्यायचं कोणत्या साईडची कोणती आहे, नाही तर काय होईल दोन्ही एकाच साईडचं होईल. तर हे समजून उमजूनच ही क्रॉसपट्टी आपल्याला जोडावी लागते. आणि नवीन शिकताना तर नेहमी क्रॉसपट्टी एकाच साईडची होऊन जाते. आता ह्याला जॉईंट दिलेला आहे त्याच्यामुळे समजतं, नाहीतर ना बऱ्याचदा काय होतं कपडा उलटा सुलटा दिसत नाही किंवा समजत नाही, त्यावेळेस ना दोन्ही क्रॉसपट्ट्या एकाच साईडच्या होतात. तर तसं होऊ नये त्याच्यासाठी समोरासमोर ठेवायचं.
तर या प्रकारे आपण ही फिनिशिंगने आपली ही क्रॉसपट्टीनंतर आपण म्हणजे व्यवस्थित ठेवून कमी जास्त असलेलं कट करून टाकायचं. आणि हे आता आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. हे सुद्धा अस्तर जोडताना क्रॉसपट्टी म्हणजे कटोरी व्यवस्थित ठेवायची आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून टाकायचं. तर आपल्या हे दोन्ही कटोरी एकदम फिनिशिंगने जोडून तयार आहेत. आता आपण फ्रंट फ्रंट कसं जोडायचं ते पाहूया. तर या प्रकारे आपल्याला हे फ्रंट व्यवस्थित असा हा जोडून घ्यायचा आहे. आणि हे एक्स्ट्राचा कपडा आहे कट करून टाकायचा बरोबर, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग येते. आतून ज्यावेळेस आपल्या टिपा आपण म्हणजे जोडतो त्यावेळेस आतला भागसुद्धा जी मार्जिंग असते ती खालीवर दिसत नाही, एकदम परफेक्ट दिसती. तर या प्रकारे आपण व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये जोडून घ्यायचं आहे.
करून देऊ का कुरिअर तुला? उद्याचं फिक्सच नाही आहे.
येणार होता का हा मुंबईला? बुधवारपर्यंत.
तर या प्रकारे आपला हा फ्रंट जोडून तयार आहे. आणि नेहमी एक्स्ट्राचा कपडा कट करताना व्यवस्थित कट करून घ्यायचा, म्हणजे परत एकदा जे आपली आतली फिनिशिंग असते ती बरोबर येते. आता हे जोडून झाल्यावर आपण हे एकावर एक ठेवायचं, चेक करायचं, कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. म्हणजे काय होईल, बऱ्याचदा काय होतं शोल्डर कमी जास्त, बाही जोडली की नंतर आपल्याला वाटतं बाबा बाही लांब झाली, तर ते होऊच नाही. त्यासाठी अगोदर एकावर एक ठेवायचं, बरोबर शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचं. आता हा थोडासा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकलेला आहे, त्याच्यावर एक शिलाई मारून व्यवस्थित करून घेतलेला आहे. तर या प्रकारे तुम्हाला अस्तर जोडायचं आहे ब्लाऊजचं, म्हणजे ब्लाऊजला परफेक्ट अशी फिनिशिंग येते. तर हे असं एका कटोरीसुद्धा आपण व्यवस्थित अशी जोडून पाहिजे, कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण बाही जोडूया. बाहीलासुद्धा जॉईंट आहे, तो जॉईंट कसा जोडायचा ते पाहूया. आणि वेलवेटचं ब्लाऊज असल्यामुळं ना जॉईंटसुद्धा वाकडा तिकडा होतो आणि आपल्याकडे कपडासुद्धा खूप कमी आहे, पण त्या कमी कपड्यातसुद्धा आपण व्यवस्थित असं ब्लाऊज शिवणार आहोत. हे एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून टाकायचं. आणि आपण टेपनी आपली बाही बरोबर आहे, नऊ इंच रुंदी ते पाहून घ्यायची, एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे जॉईंट दिलेलं आहे. असंच तुमच्याकडे जर जॉईंटचं ब्लाऊज असेल तर या प्रकारे जोडून घेऊन परफेक्ट करूनच जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा, म्हणजे ब्लाऊज कमी पडत नाही, म्हणजे बाही जोडल्यावर कमी पडत नाही. नाही तर काय होतं, आपण न मोजता जर बाही एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो कट करून टाकला तर आपण ज्यावेळेस बाही जोडतो त्यावेळेस कमी पडते आणि मग आपल्याला वाटतं की बाबा आपण नसतं कापलं तर बरं झालं असतं. त्यासाठी आपण काय करायचं, अदो अगोदर मोजून घ्यायचं, नंतरच कट करून टाकायचं, म्हणजे आपली बाही परफेक्ट बसेल, कमी पडणार नाही, वेळ वाया जाणार नाही. तर कमी वेळेत ब्लाऊज कसे शिवायचे ह्या ज्या ट्रिक्स आहेत त्या फॉलो करायच्या आणि जास्तीत जास्त ब्लाऊज म्हणजे फास्टमध्ये पण शिकायचं, म्हणजे शिवायचं शिकायचं आणि जरी जॉईंट असेल तरी पण आपलं परफेक्ट ब्लाऊज यावं ह्या छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत त्या वापरायच्या आणि परफेक्ट असं हे आपण ब्लाऊजचं अस्तर टिचिंग करून घ्यायचं.
इथं हे हे नाही रे.
आता याच्यावर आपण बाही जोडून घ्यायची. आता जो जॉईंट दिलेला आहे तो पाठीमागच जावं.
खाली पडलेली ऑरेंज, खाली पडलेली ऑरेंज कलरची हे काय भेटले का? कुठे? निघतं नाही.
आणि हे वेलवेट कपडा असल्यामुळं ना अस्तर जोडायला खूप त्रासदायक जातं, म्हणजे असं गोळा होतं. तर व्यवस्थित म्हणजे करूनच अस्तर जोडायचं असतं. आता बाही जोडताना सुद्धा आपण असं परफेक्टली अस्तर आपण अस्तर हे परफेक्ट कापलेलं आहे आणि जो ब्लाऊजचा कपडा आहे तो थोडासा एक्स्ट्रा एक्स्ट्रा कापलेला कापलेला आहे. आणि हे वेलवेटचं असल्यामुळं म्हणजे ब्लाऊज अस्तर जोडताना सुद्धा तो फाकतो, तर ते व्यवस्थित करून घ्यावं लागतं. नाही तर काय होतं, वेलवेटचा कपडा आपण ज्यावेळेस अस्तर जोडलं तर असं म्हणजे सरळ दिसत नाही, असं तिरकं दिसतं आणि ब्लाऊज घातल्यावर तिथंच असा चोळ आल्यासारखा वाटतो. तर तसं अस अस्तर जोडताना परफेक्ट जोडायचं, म्हणजे अजिबात तुम्हाला ब्लाऊजला चोळ येणार नाही आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. या प्रकारे तुम्ही जर अस्तर जोडलं तर. आणि एकदम साध्या हाताने आणि म्हणजे एकदम दमाने, फास्ट न करता, कारण सा आपलं हे साधं ब्लाऊज नाही आहे, वेलवेटचं आहे. वेलवेटला थोडाही धक्का लागला खालच्या ब्लाऊजच्या कपड्याला तरी तो सरकतो. तर म्हणजे स्टिचिंग करताना व्यवस्थित अशी काळजी घ्यायची आणि नंतरच स्टिच करायचं, नाहीतर पूर्ण ब्लाऊज असं खेचल्या जातं, क्रॉस होतं. तर क्रॉस जर झालं तर बाही किंवा कटोरी फ्रंट जर झाला तसा क्रॉस तर ब्लाऊज अजिबात बसत नाही, तिथंच असा चोळ आल्यासारखा होतो. तर अस्तर जोडताना वेलवेटच्या ब्लाऊजची खूप काळजी घ्यावी लागते, तरच ब्लाऊज फिनिशिंगला चांगलं येतं, नाही तर येत नाही.
तर आपल्या दोन्ही बाही जोडून तयार आहेत आणि पाहू शकता हे पार्ट आपण सगळे जोडून तयार करून घेतलेले आहेत. तर या प्रकारे तुम्हाला तुमच्या ब्लाऊजचं अस्तर फिनिशिंगसहित तुम्हाला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि अस्तर जोडल्याच्या नंतर ब्लाऊज जर असं इतकं परफेक्ट अस्तर जर जोडलं तर ब्लाऊज फिनिशिंगला एकदम छान येतो आणि गिऱ्हाईक पण खुश होतं. कुठंच ग म्हणजे पाठीमागून किंवा समोरून कुठंच रिंकल्स येत नाही. तर या प्रकारे तुम्हाला अस्तर जोडून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि व्हिडिओ शेअर करत चला. तुम्हाला जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच यूजफुल होणार आहे. आज आणि वेल्वेटचं ब्लाऊज जर तुमच्याकडं आलेलं असेल आणि अस्तर जोडायला तुम्हाला अवघड जात असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कामाचा असणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार आहे. तर कमेंट्स करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ महत्त्वाचे पाहत राहा.